मनोजदादा जरांगे यांचं स्पष्ट म्हणणं आहे, आपल्याला आया बहिणीवर लाठी हल्ला केला याला मतदान द्यायचं नाही, आपल्याला वाशीमध्ये बोलावून ज्यांनी फसवणूक केली त्याला मतदान द्यायचं नाही, आणि आपल्याला SIT लावून टेबल वाजणारे तुम्ही बघितलं म्हणजे आमदार मराठ्याचे 140 आमदार होते, सगळ्यांनी टेबलवर त्या निर्णयाचं स्वागत केलं, आम्हाला यांना मतदान द्यायचं नाही, म्हणजे आम्हाला भाजपला मतदान द्यायचं नाही असं मनोजदादा जरांगे यांनी अप्रत्यक्ष आम्हाला तसं कळवलेलं आहे.
सरकार जर निवडून आलं, आता ह्या एवढं मोठं आंदोलन करून तरी पण निवडून आलं तर सरकार हे आरक्षण देऊ शकत नाही, कारण त्यांना फरकच पडणार नाही ना. जे मताची टक्केवारी असती ती मताची टक्केवारी त्याच्याकडून जर वाढून पडली तर त्याच्यामुळे हे सरकार मराठ्याला आरक्षण देऊ शकणार नाही OBCमधून.
तर राजकीय रणधुमाळी जनसामान्याच्या मनात चाललंय काय हे जाणून घेण्यासाठी आज आपण लोहा या तालुक्यामध्ये आलेलो आहोत. येथील मराठ्यांशी व येथील जनतेशी आपण जाणून घेऊया की नेमका इथला विकास या 5 ते 10 वर्षामध्ये किती झाला व येथील राजकारणी इथे मराठा आरक्षणावर किती गंभीर आहेत ते जाणून घेऊया. काय सांगाल मामा की येथील राजकारणी मराठा आरक्षणावर गंभीर आहेत असं वाटतंय का तुम्हाला?
इथलाच नाही, महाराष्ट्रातला कुठलाच राजकारणी मराठा आरक्षणाला गंभीर नाही. यासाठी तर मनोजदादा जरांगे यांनी हा लढा उभा केला. आणि हे जे 20% मराठा आहेत राजकारणी लोक, ही आपापलं घरं भरण्यामध्ये, आपापल्या लेकराबाळा चांगलं करण्यामध्ये व्यस्त आहेत. त्याला गोरगरीब मराठ्याचं काही त्यांना पडलेलं नाही. ते आपापल्या चलेचपाटे, आपापले लेकरं हे ना राजकारणात कसं आणा, उद्योग कसे टाकून द्यावं यासाठी ते त्याची धडपड चालू आहे.
तर आता सध्याला जर पाहायला गेलं तर आपलेच काही मराठा बांधव राजकारण्यांच्या दावणीला बांधलेले दिसत आहेत, त्याबद्दल आपण काय सांगाल?
राजकीय दावणीला हे खरं आहे तुमचं, ते त्याचं प्रमाण 10-20% आहे आणि त्यांचे काहीतरी 2 नंबर धंदे असतील, त्यांच्या राजकीय लोकांचा काहीतरी आधार लागतो, त्या यासाठी त्यांना राजकीय लोकांच्या दावणीला काही पगारीवर काही कशावर अशी ठेवलेली आहे, पण त्याचं प्रमाण नगण्य आहे. जास्तीत जास्त 80% मराठा हा जरांगे पाटलासोबत आहे. कोणाचे वाळूचे टिप्पर आहेत, कोणाचे 2 नंबर धंदे आहेत, कोणाचं मटका आहे, कोणाचे काही आगाऊ धंदे फायनान्स असते, त्यासाठी त्या राजकीय लोकांची त्यांना गरज लागते ना, त्यासाठी ते काही 20% लोक राजकीय लोकांसोबत दावणीला बांधलेले आहेत. हे खरं आहे तुमचं.
लोहा तालुक्यामध्ये नेमकं मराठा समाज या लोकसभेच्या इलेक्शनवरून कसे त्यांची भूमिका काय असेल?
मनोजदादा जरांगे यांचं स्पष्ट म्हणणं आहे, आपल्याला आया बहिणीवर लाठी हल्ला केला याला मतदान द्यायचं नाही, आपल्याला वाशीमध्ये बोलावून ज्यांनी फसवणूक केली त्याला मतदान द्यायचं नाही, आणि आपल्याला SIT लावून टेबल वाजणारे तुम्ही बघितलं म्हणजे आमदार मराठ्याचे 140 आमदार होते, सगळ्यांनी टेबलवर त्या निर्णयाचं स्वागत केलं, आम्हाला यांना मतदान द्यायचं नाही, म्हणजे आम्हाला भाजपला मतदान द्यायचं नाही असं मनोजदादा जरांगे यांनी अप्रत्यक्ष आम्हाला तसं कळवलेलं आहे.
हे झालं लोकसभेचं. विधानसभेमध्ये मनोज जरांगे पाटील हे 288 उमेदवार उभा करणार आहेत, त्यांच्या मागं समाज कशा प्रकारे उभा राहील?
विधानसभेच्या निवडणुकी अगोदर त्यांनी सांगितलं, आम्हाला जर OBCनं आरक्षण मिळालं तर आम्हाला कोणी माणसं उभा करायची गरज नाही, आम्हाला आमची मागणी काय राजकीय हेतू आमचा जरांगे पाटलाचा किंवा आमचा राजकीय हेतू नाही, आमची मागणी आहे OBCमधून आरक्षण मिळालं आणि लोकसभा निवडणूक झाल्यानंतर या सरकारने जर OBCमधून आरक्षण दिलं तर माणसं उभा करायची गरज नाही, आम्ही त्यांना डोक्यात घेऊन नाचू, जो सरकार हा निर्णय घेईल त्याला.
तर त्यासाठी आम्हाला राजकीय हेतू नाही. ओबीसीतून मागणी मान्य झाली तर आमचं राजकीयमध्ये घुसण्याची काही इच्छा नाही.
हे सरकार नेमकं म्हणजे हे सरकार डबल जर निवडून आलं तर मराठा आरक्षण देऊ शकतं?
हे सरकार जर निवडून आलं, आता ह्या एवढं मोठं आंदोलन करून तरी पण निवडून आलं तर सरकार हे आरक्षण देऊ शकत नाही, कारण त्यांना फरकच पडणार नाही ना. जे मताची टक्केवारी असती ती मताची टक्केवारी त्याच्याकडून जर वाढून पडली तर त्याच्यामुळे हे सरकार मराठ्याला आरक्षण देऊ शकणार नाही ओबीसीमधून.
तर आता सध्याला आपण पाहतोय की BJPच्या मोठ्या मोठ्या नेत्यांना एक धासक बसलेली आहे की आपण या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपले उमेदवार निवडून येतील का नाही. यामागचा एकच असा कोणता नेता आहे BJPचा ज्यामुळं BJP सरकारला माघार घेण्याची किंवा त्यांना हे सर्व सहन करण्याची ताकद नसते?
देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यामुळं हा सर्व जे प्रकार झालेला आहे, जे लाठीचार्ज झाला तेव्हापासून ज्यावेळेस आंतरवाली सराटीमध्ये उपोषण, मला तर वाटतंय इतिहासामध्ये असं कधी झालं नसेल की उपोषणावर लाठीचार्ज करायची वेळ आली असेल, गोळ्या घालायची. उपोषणावर कधी गोळ्या घातलेल्या ऐकलात का तुम्ही? असं एकमेव उदाहरण असेल. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही गोष्ट करायला नाही पाहिजे होती, कारण कोणताही आंदोलन असं कोणतीही मागणी मागणारा
तसं पाहायला गेलं तर तो आपण म्हणताय की देवेंद्र फडणवीस यांच्यामुळं लाठीचार्ज झाला, गोळीबार झाला. आता पाहायला गेलं तर दिल्लीच्या दरबारी आपले काही शेतकरी बांधव आंदोलन करत आहेत. 600 शेतकऱ्यांचा तिथं मृत्यू झालेला आहे. यामागे देवेंद्र फडणवीस आहेत काही नरेंद्र मोदी?
या मागं भाजप सरकारमधले मंत्री आहेत या, कारण एवढं मोठं आंदोलन असून त्या ठिकाणी 600 लोकांचं म्हणजे जिथं खून होत असेल त्या आंदोलनामध्ये म्हणजे खूनच झाला ना, ते खून होत असेल आणि संपूर्ण सरकार बघेची भूमिका घेत असेल तर याच्यामध्ये नक्कीच BJP सरकारचा हात असेल.
या सरकार ही आपल्या शेतकऱ्यांच्या किंवा जनसामान्याच्या हितार्थ आहे का?
हे सरकार शेतकऱ्याच्या नाही, फक्त हे सरकार भांडवलदाराच्या पाठीमागं आहे. कारण भांडवलदारांनी जे कंपनी आहे त्यानं कर्ज घेतलेलं ते फेडू शकते, पण शेतकऱ्याचं कर्ज फेडू शकत नाही. हे इतकं सरकार म्हणजे सरकार हे गरीबाला जुमानणारं सरकारच नाही.
तर भैया काय सांगाल नेमका आज पाहायला गेलं तर नवतरुण आत्महत्या करतायत, शेतकरी आत्महत्या करतायत, जनसामान्य आत्महत्या करतायत, या आत्महत्याला जबाबदार कोण वाटतं?
या आत्महत्यांना जबाबदार सरकारच राहू शकते, कारण मराठवाड्यामध्ये जसं पश्चिम महाराष्ट्राचा आणि विदर्भाचा विकास झाला तसा मराठवाड्याचा विकास झालेला नाही. म्हणून जास्तीत जास्त मराठवाड्यामध्येच आत्महत्या होत असतात. शेतकरी आत्महत्या करत असतो. शेतकऱ्याला जोडधंदा नाही, जोडधंदा नाही म्हणून आणि लेकरांना शिक्षण घेऊन आम्हाला आरक्षण नसल्यामुळं आम्हाला नोकऱ्या पण नाहीत, म्हणून शेतकऱ्याची पोरं आत्महत्या करत असतात. म्हणून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी बाबा मराठ्याचं काहीतरी आत्महत्या रोखाव्यात आणि आरक्षण भेटल्यावर नोकऱ्या भेटाव्यात म्हणून आरक्षणाचा लढा उभा केलेला आहे. तरी पण ह्या शासनाला जाग येत नाही, म्हणून ह्या वेळेस मनोज जरा दादांनी सांगितलेलं आहे की बाबा ज्यांनी काय आपल्याला आरक्षणाला विरोध केलेला आहे, ज्यांनी काय आपल्याला जरांगे पाटलाला SIT लावत असेल, आमच्या आया बहिणीवर हात उचले असतात, त्यांचा सुपडा साफ केल्याशिवाय गुन्हा न बसू नका म्हणून सांगितलेलं आहे आणि आमचं काम ते चालू आहे.
लोहा तालुक्यातल्या आता सध्याला लोहा तालुक्यातल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया काय आहेत व कुठल्या पक्षाकडे त्यांचा ओढ जास्त आहे?
नाही नाही नाही, सध्याच्याला आता दुसऱ्या समाजाचा आम्हाला काही माहीत नाही, पण मराठा समाजाचा एकच ओढ आहे की भाजप विरोधी, दुसरं काहीच नाही. मग आता कोणाला मतदान करायचं काय नाही, आम्हाला चांगला संदेश आलेला आहे, ते आम्ही आता ओपनली सांगणार नाही तुम्हाला, पण आम्ही सुपडा साफ केल्याशिवाय राहणार नाहीत, एवढं मत खरं.
नक्कीच प्रत्येक गावागणित, तालुक्यागणित, जिल्ह्यागणित आपल्या सर्व बांधवांची आपण प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. आता सध्याला आपण शेतकऱ्याच्या भावना नेमकं काय सांगाल भैया की शेतकऱ्याच्या भावना काय आहेत या सरकार विरोधात व सध्या आपल्या लोहा तालुक्याचा विकास तुम्ही 10 वर्षात किती पाहिला?
लोहा तालुक्याचा विकास तर 10 वर्षामध्ये झालाच नाही आणि शेतकऱ्याची अवस्था इतकी बिकट झालेली आहे. शेतीमालाला भाव नाही. जे पूर्वी भाव होते, शेतीमालाचे भाव वर्षानुवर्षे वाढायला पाहिजे. इतर वस्तूचे ज्या प्रमाणामध्ये वाढले तसे शेतीमालाचे वाढले नाही, उलट ते भाव कमी झाले. सोयाबीनचा भाव 10,000पर्यंत गेला होता, आज तो 4,000वर आला. कापूस 12-13 हजारावर गेला होता, तो आज 7,000च्या पुढं सरकत नाही. शेतीतले हे जेवढे काही म्हणजे माल आहेत ते सगळ्याच्या किमती कमी आहेत. उलट खताचे भाव वाढले, कीटकनाशकावर GST लावल्यामुळे त्याचे प्रचंड भाव वाढले, त्यामुळे शेतकऱ्याला हे परवडनासे झाले. शेतकऱ्याला आत्महत्या करण्याशिवाय आता पर्याय उरला नाही. जे मोदी सरकार 6,000 देतं आहे वर्षाला, त्यातून शेतकऱ्याचं काही भागत नाही. 17 रुपयामध्ये शेतकरी जगतोय काय, याचं सरकारनं चिंतन करावं.
तर नक्कीच आपण प्रत्येक गावात गेल्यानंतर एकच भूमिका BJP विरोधात भेटते की शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या मागं मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागतो. तर अशा प्रकारचा खर्च असल्यामुळं प्रत्येकाला जाचकाठीमुळं त्यांना यातना सहन कराव्या लागत आहेत. मी शरद पवार, Bedhadak awajसाठी लातूर.